मोरे बंसी बजैया, नंदलाला कन्हैया, मोरे बंसी बजैया, नंदलाला कन्हैया, मोरे बंसी बजैया, नंदलाला कन्हैया। मोहे मोहे ऐसे नहीं छेड़ो सांवरे, सुनो सुनो मोसे नहीं खेलो दावरे, जाके यशोदा से कह दूंगी रे, कान्हा सो जा सदा।
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद. सखयांनो चला प्रेमे सजवू वीणा, सखयांनो चला प्रेमे सजवू वीणा, तिच्या गर्भात कुणीतरी आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. राम कुणाचा कुणाचा शरण जाईल त्याचा, राम कुणाचा, कुणाचा कुणाचा पुत्र कौशल्येचा पुत्र कुणाचा कुणाचा पुत्र दशरथाचा, राम कुणाचा, राम कुणाचा कुणाचा. गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा, गार गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. अंबाबाईला विनवती, अंबाबाईला विनवती, अंबाबाईला विनवती देवीला, अंबाबाईला.
या आईला मळवट भरवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
आज आमच्या तृप्तीच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होता. त्या निमित्ताने आम्ही त्रिवेणी ग्रुपला आमंत्रित केलेलं होतं. त्यांनी एकदम उत्कृष्ट आणि सुंदर गाण्यांचा कार्यक्रम केला. उखाण्यांची गेम हे उखाणे घेतले, नंतर इतर सामूहिक गेम घेतले. खूपच आनंद मिळाला. असंच तुमची उत्तरोत्तर प्रगती होत राहो हीच परमेश्वराजवळ.
अ, आजचा कार्यक्रम खूप छान होता. मी फारसे असे कार्यक्रम अटेंड केलेले नाही आहे जिथे पूर्ण आपल्याला मराठी लुक बघायला भेटतो, पण तुमच्यामुळे मला बरंच काही भजन आणि मराठी अ, तडका असं ऐकायला भेटला. सो मला खूप छान वाटलं. मी खूप दिवसानंतर ह्या गोष्टी ऐकल्या. सो त्यासाठी खूप thank you आणि खूप खूप मजा आली. Thank you.